IMP बातम्या या यूट्यूब चॅनलमध्ये मी RB गोरे सर आपल्या सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. दैनिक लोकसत्ता, दिनांक 21 मार्च 2025, वार शुक्रवार. शिल्पकार राम सुतार महाराष्ट्र भूषण. प्रख्यात शिल्पकार पद्मभूषण राम सुतार यांना 2024चा महाराष्ट्र भूषण पुरस्कार जाहीर झाला आहे. ज्या भूमीत माझी जडणघडण झाली त्या महाराष्ट्रातील सर्वोच्च पुरस्कार महाराष्ट्र भूषण मला जाहीर झाला, याचा प्रचंड आनंद व अभिमान आहे. मी वयाची 100 वर्ष नुकतीच पूर्ण केली आहेत आणि या क्षणी हा महत्त्वाचा बहुमान जाहीर झाला, त्यामुळे आनंद द्विगुणित झाला आहे. मी माझ्या कामातून नेहमीच दर्जेदार कलाकृती साकारण्याचा प्रयत्न केला आहे. राम सुतार, ज्येष्ठ शिल्पकार. मधमाशा घटल्याने नैसर्गिक बीजोत्पादनात संकट. उत्पादन वाढीसाठी मधमाशा नसतील तर परागीकरणाची प्रक्रियाच होत नाही, त्यामुळे बीज निर्मितीत अडचणी निर्माण होतात. तापमानवाढीमुळे तसेच पिकावर होणाऱ्या अतिरिक्त फवारणीमुळे मधुमक्षिकांचे प्रमाण कमी झाले आहे. त्याचे परिणाम आता जाणवू लागले आहेत. याचा फटका गव्हाला अधिक बसला, त्यामुळे 20% उत्पादन घटेल असा अंदाज आहे. नंदकिशोर कागलीवाल, नाथ सीडचे प्रमुख. नॉन क्रिमिलेयरवरून राज्य सरकार तोंडघशी. पंतप्रधानाकडून अपेक्षा. उत्पन्न मर्यादा वाढवून देण्याचा अधिकार केंद्र सरकारच्या कार्मिक आणि प्रशिक्षण विभाग DOPT विभागाला आहे. हा विभाग पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे आहे. मोदी हे स्वतः ओबीसी आहेत. त्यांनी तरी ही समस्या सोडावी अशी अपेक्षा राज्यातील ओबीसी संघटनांनी व्यक्त केली आहे. उत्पन्न मर्यादा वाढवण्यास केंद्राचा तुर्तास नकार. राज्य सरकारकडून नॉन क्रिमिलेयरची मर्यादा 15 लाखा रुपयापर्यंत वाढवण्याची केंद्र सरकारकडे शिफारस केल्याची माहिती इतर मागास बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे यांनी विधान परिषदेत अलीकडेच दिली होती. मात्र ओबीसींची उत्पन्न मर्यादा वाढवण्याचा तूर्तास कुठलाही प्रस्ताव नसल्याचे 2 दिवसापूर्वी केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री डॉक्टर वीरेंद्र कुमार यांनी राज्यसभेत सांगितल्यामुळे राज्य सरकार तोंडघशी पडल्याचे स्पष्ट झाले आहे. शिंदे सरकारच्या मंत्रिमंडळाने क्रिमिलेयरची मर्यादा वाढवण्याचा निर्णय घेतला होता. कार्मिक आणि प्रशिक्षण विभागाने 2017मध्ये नॉन क्रिमिलेयरची मर्यादा 6वरून 8 लाख रुपये केली होती. ओबीसी, मराठा आणि इतर समाजातील आरक्षणाचा लाभ घेणाऱ्यांना लाभ होणार आहे. नॉन क्रिमिलेयरची मर्यादा 15 लाख रुपये केल्यास अनेक वरिष्ठ सरकारी अधिकाऱ्यांनाही फायदा होईल.
एम एफ हुसेन यांच्या चित्राला 1.38 कोटी डॉलर. वनव्याच्या घटनामध्ये महाराष्ट्र पाचवा. मायक्रोसॉफ्ट गेट्स फाउंडेशनकडून महाराष्ट्राच्या डिजिटल गव्हर्नन्ससाठी सहकार्य. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मायक्रोसॉफ्टचे सहसंस्थापक बिल गेट्स यांच्यात गुरुवारी विविध मुद्द्यावर चर्चा झाली. आजचे संपादकीय घडे लोकसेवा. एमपीएससीच्या पुनर्रचनेची आणि सर्व पदे या आयोगामार्फत भरण्याची घोषणा स्वागतार्हच, पण पूर्वानुभव पाहता एमपीएससीला मजबूती आणि पारदर्शकता दिली तर प्राप्त परिस्थितीत 1.5 लाख नोकर भरती आपण करू शकतो का, हे सरकारने स्पष्ट करावे आणि ती केली जाणार असेल तर तिचा कालबद्ध कार्यक्रम जाहीर करावा. सेन्सेक्स 76,000वर पुन्हा विराजमान. आयपीएलमध्ये चेंडूला लाळेची लकाकी. बीसीसीआयच्या निर्णयाने स्विंग रिव्हर्स स्विंगचा थरार. याबरोबरच आजच्या ठळक बातम्या संपल्या. आपल्या काही महत्त्वाच्या सूचना असतील तर त्या कमेंट्स बॉक्समध्ये नक्की करा. तसेच या व्हिडिओला शेअर करा आणि IMP बातम्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये.